श्याम्या कपाशी अं, हे केली का, कोळपिली का?
हा.
माही पडली भो तसंच.
घ्यायचं करून परत काय होतं, पाऊस आला वापसा नाही का मला अवघड होऊन जातं.
एकटं तरी कवर करायचं रे, लय काटाळा येतो. मग येऊन झोपतो आपला पाराव. काय करतो?
मग काय ते तर आईचे खरे होतो.
हा,
बाकी काय उद्योग दुसरा अजून?
दुसरं काय नाही भाऊ, मजा चालले. पण आता कसं आहे, काय गोष्टी झाकून ठेवावं लागत.
हा ना, ते अवघड आहे होतो, काय करावं आणि काय नाही.
हा, ते बघ सुगंधा वहिनी चालली तिथे.
ऐ सुगंधा इकडे
काय हो,
कुठे गेली ती?
काय कुठं गेली होती?
बस.
तुम्हाला दोघांना नाही बायका काही काम धंदे नाही आणि मला काही काम करू नका देऊ. गावात गेली होती बँकेमध्ये.
तुम्हाला बायको नाही का? आहे ना, माहेरी गेली फक्त.
हा पण मातले मी रिकाम टेकडेच दोघ जण
हा हा असं असं.
मला बी बायको आहे, ती तिकडे सासरवाडीला,
माहिती.
कोणाच्या?
तीच ती आई वडिलांच्या घरी.
मग तुझ्या सासरवाडीला म्हणणं आहे काय?
काय म्हणत होते मला कशाला बोलवलं?
काय नाही म्हणलं, गावात गेली ती कशाला काय विचारा म्हणलं.
ए श्याम्या जाऊ दे, मी जाऊ का?
अहो पैसे काढा
काय झालं आता?
मला लय भूक लागली, मला बी हाताने भाकरी करावं लागायचं. गिर नाही नाही गिरणीत पीठ आहे भाऊ, तुम्ही बसा.
बसाव जालू भाऊ.
बाई म्हणतात बस आता बसणार आहे.
नको भाऊ, मला नाही बस, तुम्ही हाना बा.
जाल्याचं खरं अवघड आहे बरं का.
खरंच ना, कधी येईन तर येऊ यायची बायको.
हा ना, हाताने करून खावं लागत त्याला. ती काय यायची ती सुगंधा आता. हा मस्त तीन चार वेळा येऊन पाहिलं तिने. हे बाबा आहे का नीट? हा तुम्हाला सांग, ती म्हणे तिने मस्त येऊन पाहिलं बरोबर आहे की नाही? दारू पितो, कामाला जात नाही, मारहाण करतो तिला, कशी ठिकाण सांग बरं ती.
काय करावं या जालू भाऊला तरी ऐकतच नाही. पहिल्यापासून नीट राहिली असती आता बायको जवळ राहिली असती का नाही?
हा ना, आता आपण तरी किती वाजता समजून सांगणार सांग बरं त्याच्या आल्याला की बाबा व्यवस्थित राहा, पण काय ती तशीच आणि ह्यो बाबा तसा.
हा ना.
जाऊ दे, आपण तरी कोणाची
हो ऐका ना, तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती. काय झालं माहिती का, माझ्या मैत्रिणीच्या नवऱ्याने नवीन नंबर घेतला आणि त्याच्यावरून माझ्या मैत्रिणीला कॉल केला, म्हणजे त्याच्या बायकोलाच, आणि असली मजा घेतली तुम्हाला काय सांगू, तिला कळालंच नाही शेवटपर्यंत का तो आपल्याच नवऱ्याचा आवाज आहे म्हणून.
हा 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 होय, आयला मग भारीच मजा आली असं ना.
हो खरंच ना. अहो लय नाही हो, काही झालं नाही, मस्करी झाली होती.
काही झालं नाही ना त्यांच्यात? हा असं नाही तर म्हणलं असं बॉयफ्रेंड म्हणून फोन केल्यासारखं नवऱ्याला परत वाटायचं काही उलटे कुठे नाही होते असे, माहितीये का?
नाही नाही अहो पण मस्करीचा भाग होता तो, एवढा कशाला विचार करायचा.
हा ए सुगंधा, माझ्या डोक्यात एक आयडिया आली याच्यावरून.
काय काय
तुझ्याकडे एखादा असा नंबर आहे का जो माहित नाही कोणाला?
आहे ना, माझ्या सासूचा जुना मोबाईल होता ना, हे बघ तो आताच रिपेअर करून आणला तोच आहे. काय हो?
आहे ना?
हा
एक काम कर ना, आपण काय करू माहितीये का, जालूला फोन लावू, त्याची बायको म्हणून तू बोलायचं.
हा
हा त्याला काय होतंय, अगं तू ऐक ना, ते बिचारा त्याला तेवढंच बघू ना आपण.
नका हो शामराव.
मी काय म्हणतो, त्याला फोन करायचा आणि त्याला एवढंच म्हणायचं तो, मी आज येते म्हणून नांदायला संध्याकाळपर्यंत.
अहो शामराव चांगला नाही वाटत हो त्याचा किती.
अरे काही नाही, अरे तेवढा जो आनंद त्या बिचाराला येणार म्हणलो काय होतं बघू ना आपण. लाव तू, लाव लाव फोन लाव,
काय म्हणू?
मी येते म्हणून सांग ना.
बरं ठीक आहे.
आता काय पदर घेतलेला दिसणार आहे का मोबाईल मध्ये?
हो नाही हो, तुम्हाला माहिती आहे का, कापड लावून जर बोललं ना तर आवाज कळून येत नाही पटकन.
असं असं होय, बर बर आला
हा लावू.
हॅलो,
हॅलो,
हा कोण बोलताय?
अहो मीच बोलते तुमची बायको.
तुझ्या आवाजाला काय झालंय?
अहो मला सर्दी झाली, सर्दी.
सर्दी झाली मग शिकरून बोल ना माझ्या संग.
अहो ते शिकर ना, ऐका ना मी काय म्हणते, आज संध्याकाळी येणार आहे मी घरी नांदायला.
अयो काय सांगती, खरंच तू येणार आहे?
हा हो, मी त्यासाठी ना माझ्या नंबरवरून तुम्हाला फोन नाही केला, मैत्रिणीच्या नंबरवरून केला.
आम्ही बी विचारणार होतो कोणाचा नंबर येऊ.
हा घरातलं सगळं आवरून ठेवा बरं का.
हा लय आवरितो आणि सगळं आवरून ठेवितो.
आणि ऐका ना, घरी कुणाला फोन नका करू माझ्या.
काय नाही करणार,
हा ठेवू?
वाट पाहतो हा लवकर ये. I love you.
झालं भो.
झाला ना, भारी बोलली बरं का, अजिबात ओळखू आला नाही त्याला.
अहो पण मग त्याला जर कळालं तर मी केलं तर त्याला किती राग येईल बरं.
आपण काय कुठं काय केलंय, आपण फक्त मस्करी जर केली त्याची, सांगू आपण त्याला मस्करी केली म्हणून, एवढं काय त्याच्यात. पण आज दिवसभर त्या आनंदात तर राहील ना झाल्या. हा
बर चला मी जाऊ का घरी?
चालते.
ओ डेपुटी, डाळिंब आहे काय आहे?
हा डाळिंब आहे ना लावायचेत भाऊ रोप, परवा दिवशी खड्डे घेतलेत, हे बारीक बारीक रोप बाजूला काढतोय मोठाले.
आयला तुम्ही झाड आणले दोन, लय आनंदात आहे, मी बी लय आनंदात आहे.
तू का मग आनंदात आहे? काय आलं
आज माझ बायको येणार आहे.
काय सांगू तू? अरे वा वा वा, अभिनंदन अभिनंदन. चार पाच महिन्यातून बाईक यायला लागली वा. आज तर काय काय खांदेच उडू राहिलाय.
कांदे म्हणजे एवढ्या दिवसाचं कांदे म्हणणार ना.
कोण घेऊन येऊ राहिले?
तिच्यावर राहिली, मला तिने फोन केला.
हा
ती काय म्हणली, घरी कोणाला फोन नको करू तिकडं, मला घरची येऊ नाही देणार.
हा
मैत्रिणीच्या फोनवरून बोलली.
हा का येते का पण नक्की?
नक्की येणार आहे. पण ऐका ना डेपुटी, मा एक तुमच्याकडे काम होतं.
काय काम आहे?
मला हजार रुपये द्या ना किराणा घ्यायसाठी. ती म्हणली सगळं आवरून ठेव घरी.
हजार रुपये द्या. खरंच बायको येणार आहे का तू? का मला बाता आणतो तू काहीतरी डाव येतो हा.
न नाही हो डेपुटी, मी फसणार नाही तुम्हाला. फोन लावून दिला असतं पण तिच्या मैत्रिणीकडे फोन आता.
बरं बरं जाऊ दे, हजार रुपये करता काय मी हजार रुपये ते कसे काढेन?
हा मी कामाला येईन ना, ती आली ना मला डबा देईन, मग मी तुमच्या इथं कामाला येईन.
हा हा ते पुढचं नको मला स्वप्न दाखव तू. तू आधी बायको आली तिला दोन चार दिवस जप. मी तर तू उद्या तुला याला बोलणार होतो डाळिंबाला.
लय जपन मी येईन ना, ती आली ना डाळिंब लावायला येईन. दारू सोडून देतो आता डेपुटी.
हा हे महत्वाचं आहे, दारू सोडून दे बायको आल्यानंतर आणि तिला जप, तिला काय लागत ते पा.
हा
आता येणार आहे ना जरा नीट राह जरा.
हा हा हजार रुपये द्या मग बघू नंतर.
हो किती आणायचा किराणा? बरं ठीक आहे, हजार रुपयाचाच आण, मग नंतर लागलो परत नाही माझ्याकडे कामाला आलो.
हा हा
आणि तुला कांदे लागले थोडे घेऊन जाय. आता कांदे तरी कुठं आणणार? चल तुला देतो घरातून पैसे.
हो दुकानदार झालं का? हा दे.
साखर दिली लिंबू दोन किलो. हा चल. सजनी ग भुललो मी काय जादू झाली तुझ्या संग फोनवर बोलून.
अरे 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 जाल्या, काय झालं?
हा अहो आबा तुम्हाला सांगू का, आज माझी चक्क बायको येणार आहे.
लय खुशीत तू. हा हा
तुम्ही तुम्ही एवढ्या दिवसात चहा नसताना प्यालात ना अद्रकाचा, मग आज संध्याकाळी चहा प्यायला या अद्रकाचा.
खरं? अरे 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 बरं झालं बरं झालं.
हा काय
पण झालं एक गोष्ट ऐकशील का? हे बंद करून टाक.
केलं ना आजपासून.
नक्की? अरे मस्त, चांगली नांद होती आता. हा खुशीने राहा, खुशीने संसार कर.
लय नांदीन. हा हा बघा आता विसरू नका चहा.
येऊ कमिंग, पण नक्की ना चहा किती वाजता?
तुमची सून आहे सून, तुमचा हात किती <laughs> मस्त असं.
अरे चांगलं आहे एखाद्याचा संसार.
सजनी ग भुल मी काय जादू झाली. आयला कुठं दिसाना बी काटकोपऱ्याने आलेली. फोन लावतो तिच्या फोनवर, तो नंबर लागत नाही मैत्रीणचा. आता काय करावा, चल इकडं बघू. बाबा माय बायको पाहिली का? तिकून येणार होती इकडं. नाही. हॅलो कुठे रे तू? हा घरीच आहे ना. ती आली का इकडं? अरे माझी बायको. काय नाही ती तिने फोन लावला होता दिन तिच्याकडं. हा तू येणार होती ना? नाही मग सकाळी तूच बोलली ना माझ्या संग. नाही वय नाही, स्वप्न नाही पडलं. माझ्या कानाला फोन होता आणि तो आवाज आलता थोडा थोडा, नाही का सर्दी झाल्यासारखा. कट झाला, परत लावून होतो. हा हॅलो, फोन का आला कट केला? मी बोलत होतो ना. हा येणार आहे ना? नाही अरे न संख्याला मग त्याच्यात काय आहे? नको येऊन मग. हा हा ठेव मग. तिने नव्हता फोन केला, मग कोणी केला गाड्या? मग तरी चार्ज केली जाल्या तुही पोरांनी. चल
सुगंधा, तुला कळलं का?
काय हो, काय झालं? बाई, तुम्ही तुलाच आनंदात दिसताय काय हो?
आपण नाही का जाल्याच्या बायकोच्या आवाजात जाल्याला फोन केला होता.
हा.
जाल्या नुसता येडा पिसा झाला आहे.
खरंच आहे.
किराणा काय भरून आणलाय, घर काय आवरितोय, साफसफाई करतोय, अंगणात पाणी काय मारतोय, एकदम येडा झालाय.
हे शामराव, नुसती बायको येणार आहे कळलं तर एवढं कामाला लागले. खरंच जर बायको कळले तर किती आनंद होईल हो त्यांना.
जाऊ दे, आपल्याला काय करायचं, आपण तर घेतला ना आनंद त्याचा.
हा ना बाई.
जाल्याच दिसतोय ना. जाल्या अलीकडे ना.
बरोबर का?
कोण कोण पडलं कोण त्याचं
काय माहिती.
काय रे, काय झालं असं कोण तोंड करून बसला?
माय बायको येणार होती.
हा काय सांगतो?
मग आले नाही का?
मी मेवण्याला फोन लावला, मेवण्याला आम्हाला नाही पाठवायची, तुम्हाला कोण म्हणलं येणार आहे?
हा
मला श्याम्या कोणतरी फसिलं रे बायकोच्या आवाजात, खोटं खोटं बोलून.
हो त्या सांगा ना आता.
काहून हसतात
काय तू बी ना. अरे काय नाही झाल्या, हीच बोलली तो या संग फोनवरती.
काय?
हा, अहो मी तुमची मस्करी करत होते बायको येणार आहे म्हणून.
अशी मस्करी असते काय कुठं? मी किती आवरीला घरी किराणा आणला, त्या डेपुटीकडून हजार रुपये घेतले, त्या दुकानदाराला दिले. हा मी अण्णाला सांगितलं संध्याकाळी घरी चहा प्यायला या म्हणून.
अहो
श्याम्या असे खेळत का कुठे एका एखाद्याच्या भावना संग? हा आम कितकं भांडणं झाले असले तरी दोघांचं आमचं किती प्रेम आहे तुला माहितीये का?
अरे मी आपला सहज वाटलं तुझ्या तेवढंच बरं वाटलं तुला म्हणून फोन केला राव.
अहो जालू भाऊ ऐका ना, तुम्ही थोडस असं आनंदी व्हाल असं मला वाटलं म्हणून केली हो मस्करी.
तू किती आनंदात होता सांग बरं दिवसभर.
हा याचा काय आनंद आहे आता?
ओ
आम तिचं किती प्रेम आहे आणि तुम्ही एखाद्या प्रेमात असं आडे काटे घालताना मला सांगू बसा.
ओ जालू भाऊ ऐका ना, ऐका ना जालू भाऊ ऐका ना. चुकलंच बाबा आपलं खरंच ना.
हा ना सुगंधा,
अहो तुमच्यामुळे फोन केला मी, तुम्ही काही उद्योग घालायला लावता.
आता माझ्यामुळे काय तूच म्हणली तुझ्या कोणत्या मैत्रिणीच्या नवऱ्याने मस्करी केली होती.
अहो मी त्याचं सांगितलं तुम्हाला, मी ना फोन करायला लावला होता का?
बरं जाऊ दे, चुकलं आपलं. आपण काय करू माहिती का, आता जालूसाठी एक काम करू, आपण दोघं जाऊ आणि त्याच्या बायकोला समजून सांगू हा ना की बुवा ये बाबा, एवढं तुझ्यासाठी तो हे करतोय, आम्ही नुसतं असं म्हणलं तर असं त्याने एवढं आनंद व्यक्त केला, घर सगळं आवरून घेतलं, तुझी लय वाट पाहतोय तो.
हा खरंच घेऊन येऊ आपण खरंच ना. मग आणल्यावर किती आनंद होईल ना, आपण घेऊनच येऊ खरंच.
हा ना खरंच.
अहो जालू घाडवीस कुठं राहता?
जालू गाडवी सावे आयला इकडेच राहतो राव, काय काम होतं?
हा, त्यांना हे त तहसीलचं पत्र द्यायचं आहे.
तोशीलचं पत्र
हा,
द्या ना माझ्याकडे, मी देतो त्याला.
नाही त्यांच्याकडेच यावं लागेल.
अहो तुमची भेट कशी होईन, तो कामाला जातो तो.
कधी येईन मग?
तो फार संध्याकाळी ना सात आठ वाजता.
हा, मग त्यांच्याच हाती द्यायचं होतं.
माझ्याकडे देऊन टाका, मी जमा करून टाकतो ना.
अहो साहेब, आमच्या नोकरीचा प्रश्न आहे, जबाबदारी आहे.
अहो तुम्ही नका काळजी करू, मी जीवलग मित्र आहे त्याचा एकदम, मी त्याला पोच करतो.
हा,
तुमची नोकरी घालून मला काय मिळणार सांगा बरं. मी देतो त्याला, तुम्ही नका काळजी करू.
बरं बरं, चालेल चालेल चालेल, नक्की द्या मग.
हा तुम्ही टेन्शन नका घेऊ. हा हा चालेल, या तुम्ही या. जालूला काय झालं भाई?
पाहू तरी आपण काय आहे त्याच्यात बाबा. महाराष्ट्र शासनाचा शिक्का बिक्का आहे. जालू घाट विसावे. अयो, जाल्याला दहा एकर जमीन भेटणार आहे त्याच्या आईच्या नावावरची. अरे जाल्या तर लय मोठा माणूस होईन आता, गाडी घेऊनच फिरन. नाही नाही श्याम्या, जाल्या मोठा नाही झाला पाहिजे. ते पत्र त्याला मिळताच कामा नाही आता. खरं झालं,
काय नाही बसलो, काम झालं आता.
सुट्टी झाली काय जेवायला काम?
हा
आणि हे काय खातो तू भाकर तुकडा खायचा तर?
अरे भाकरीपेक्षा लय भारी फरसान राजकिंग माहिती आहे तुला?
राजकिंग?
मग राजकिंग बघ बरं वाचून इंग्लिश आहे.
हा राव, Raj King person, the king of snacks.
असं चव देत, हम्म असं चव देत ना, बरं वाटतं. भाकरीपेक्षा भाकर खाल्ल्यासारखीच वाटतं फारसान.
हा तर तू तरी काय करशील म्हणा, बायको नाही घरी, डबा तरी कोण करून देईन तुला, त्याच्यावरच भागितो तू.
हा ना.
नाही मला नको खायचं.
अरे खाऊन बघ चव काय त्याची फारसांची.
होय,
खा हा एक घास काय
हायला कलरच सांगतोय भारी एकदम.
परत तू ना दुसरं फारसान आणणार नाही तुझ्या घरात.
हायला पापडीन बिपडीन मकान सगळंच राव फरसांमध्ये.
मग
हा
सगळंच मस्त मिक्स करून येते. क्वालिटीच्या बाबतीत नाद नाही करायचं म्हणून.
हायला एकच नंबर. असं फरसान तर मी खाल्लंच नाही आता बहुत. काय नाही म्हणला राज किंग
आणि राजकिंग हम्म आणि आता दुसरं खाणार बी नाही.
खरंच ना राव.
<laughs> घे ना.
नाही परत म्हणशील मग संपिलं भाऊ.
नाही घेऊन जायची तुला?
नाही नाही मी घेईन ना.
हा ऑर्डर करू का एक पुडा?
नाही नाही काय नाही काय नाही, दुकानात भेटतो ना आपल्या इथे. हा मग मी घेऊन टाकतो ना.
हा भेटतो.
पण हा, काम करावं लागत, भाकर बी खात जाय, जेवत जाय चांगला. हा
करतो रे आता आमच्या गरीबाला कोण कुठं काय नोकरी काय, असे कष्ट करून खावं लागत श्याम. जाऊन त्याकडे नाही जायचं मग कुठं जायचं सांग, लय अवघड आहे श्याम. चल झोप पडतो घडीभर पाच दहा मिनिट, पाणी पी. गरिबी वाईट असते बरं का पण श्याम. पहिली परिस्थिती गरीब होती, बापाला बी शेती नव्हती, काय करायचं अवघड आहे.
बरं झालं, पडतो मी येतो.
संध्याकाळच्या लई रे.
हा चालू काय रे, काम काम कम लोड?
अहो काल डेपुटी कामाला नव्हतो गेलो की इथं घराचं काम चालू नाही का, तिथून त्या पराशीवरून पाय टाकला, ते काथ्या तुटला बांधता बांधता.
हा जपून करायचं ना रे, आता रोज कामाला धंद्याला जावं लागतो. लय लागले का?
हाय मुका मार बरंच सुचलंय ते चालतंय ते.
तुझे काय इथं आहे काय?
हा हा हा
अरे तुला हात लावून द्याय ना, ते लय लागलेली दिसते.
मी केलं ते आम्ही
डॉक्टरला दाखायचं भाऊ, प्लास्टर वगैरे कर, तुला कामाला जावं लागत आहे, नाही पडशील तसाच. एकटाच करा कामाला आहे तू घरामध्ये,
जाईन जातोय.
दाखवून घे चांगल्या डॉक्टरला.
हा नाही नाही काय सांगू.
हो आणि हिंडू नको.
तात्या वर्षात झालं नाही गेले तुम्ही?
हे काय निघायचं
आता काय जेवायला जायचं काय? कीर्तन झालं ना.
राम राम तात्या.
कमराला कळला होती.
राम राम.
अरे तू इथं बसला, त्या जोडीदाराच्या पाया लागले, तुला काय आहे का नाही माहित?
कोणाला?
कोणला आता रोज त्याच्या बरोबर राहतो ना, आजच त्याच्या बरोबर नाही काय? ज्याला पडलाय काल परत शिवून.
जाल्या?
हा गुडघ्याला मारे त्याच्या, चालता येईना.
अरे देवा, मला वाटलं ते कामाला जातोय रोज, मग ह्या टायमाला मी आपलं तात्या अण्णा कोणी असलं की आपलं बसवतो गप्पा आणि हा ना, काम करत होतो ते.
आयला चांगलं कामाला जायला लागलं होतं ते पोरग, दहा पंधरा दिवस दारू पियत नव्हतं.
हा ना,
हा ना नेमके बघा देव बी असं ना की काय का करायला लागलं की माणूस कुठून ना कुठून काहीतरी आडकाठे आणतो. बघ त्याच्या पायाला काय हे कर, ते तसंच चालत होतं लंगडं, प्लास्टर डॉक्टरकडे गेलं नाही, आज जर डॉक्टरकडे गेलं नाही तर लवकर नीट होईन का ते?
मी बघतो, मी त्याला जातो भेटायला. मी
जरा लक्ष देत जा, मित्र चांगल्या कामाला संघ असतो, जरा सुखादुखात राहत जा मित्राच्या घरीच येतो जा.
नाही कुठं कुठं घरीच आहे का मग तो? बरं बरं, येऊ का तात्या मी? काय केलं काय कुठं नाही आणि आता.
हम्म
लय गरमास वाटली बा.
दोन दिवसापासून लय गरम आहे.
हा ना,
पुण्याला किती पाऊस चालला, आपल्याला आता गरज आहे पावसाची, आता पाऊस आहे ना आपल्याला.
हा ना राव, हे बघा ना, हे काळे ढग नुसते दिसते पण पडा ना हो काही.
काय अवघड आहे बाबा. हम्म हे ढग पाडणारे थोडे आहेत, हे मोकळे ढग येते,
हा ना, बरोबर मोकळे आकाश.
लय गरम होते. आला शामराव बी आले.
अरे गेलता का नव्हता मित्राकड?
गेलतो ना डेपुटी, लईच लागले राव त्याच्या पायाला.
मग पायाला लय लागले त्याच्या, ते पडलं वरून. आज पळवानी करत जाल्या हा कामाला होतं ते वर होतं का आता मध्ये इटा वाटी जायला, आपले इटाचे काम झालं नाही का ते गावात, तिथे कामाला होतं, मग ते परत पडलं काहीतरी.
हा का? बर बर. हा तिकडं माग चालू आहे ते.
आता
त्याला म्हणलं दवाखान्याचं, दवाखान्यात याय ना
त्याला मी तेच बोललो होतं, चाललं होतं लंगडत लंगडत, मी म्हणलं जाय दवाखान्यात घेऊन ये.
पैसे नाही म्हणला, ते म्हणलं आधीच घेतली उचल घेतलेली म्हणला आधीच, मालक द्यायचा नाही म्हणला.
आता मालकाकडून घे ना म्हणा. मग
मग आता काय करायचं?
देऊ का डेपुटी?
माझ्या तर लईच जीव तुटला बा डेपुटी, मला लईच वाईट वाटत आहे.
हा
काय त्याच्या जीवाला खरंच ना कष्ट, आई नाही बाप नाही एक.
काय करेल बायको याच्या याच्या ढोंगामुळे बायको राहिली नाही, पोटाला खायला कष्ट नको का? शेती नाही पाती नाही, कुठं काय करेल बसल, कामाशिवाय पर्याय नाही. बरं याच्या हातात दुसरी काही काला बी नाही किंवा असं काहीतरी करीन टिकून. हा
डेपुटी मला माफ करा बरं का,
का बरं तुला का माफ करा, तुझ्यामुळे बिघाडा काय देऊ?
नाही लई नाही लई मोठी चूक झाली डेपुटी.
काय झालं, काय चूक झाली? कम माफ करा, काय झालं?
ओरडू नका गाड्या मला तुम्ही फक्त. मी आहे ना म्हणजे असं मनात द्वेष किंवा वाईट भावना ठेवून नाही केली ती गोष्ट, मला वेगळी भीती वाटली म्हणून मी ते केलं.
हा अरे पण काय केलं आम्हाला तर कळू दे ना, काय कोण मनाने सांगतो काय झालंय?
गेलं. हा,
झालेलं एक पत्र आलं होतं काही दिवसापूर्वी.
कोणाचं? बायकोचं काय?
नाही महसूल विभागाचं काहीतरी होतं ते.
मग महसूलचं पत्र?
हा जालीची आई होती ना, तिला भाऊ वगैरे नव्हते म्हणून ती इकडं काहीतरी आठ दहा एकर जमीन होती, ती ती आईच्या नावावर होती आणि ती आता ती कोर्टाने हा ती जाल्याला मिळणार आहे.
हम्म हम्म अरे कोर्टाच नोटीस आहे.
अरे वा,
अरे ही आठ नऊ एकर जमीन आहे रे जवळजवळ.
हम्म
चांगलं झालं राव डेपुटी. आप आत्ताच विचार करीत होतो आपण.
मी
मग का म्हणून दिलं जाल्याला? द्यायचं ना जाल्याला तो.
मी दिलंच नाही जाल्याला हे पत्र.
कधी आलेले?
दहा पंधरा दिवस होऊन गेले,
अरे सोळा सतरा दिवस झाले, ती नोटीस आहे महसूलची. त्याला बोलवलं होतं त्या दिवशी, तो सांगायचं सांगितलं नव्हतं त्याला.
नाही सांगितलं डेपुटी मी. मला वाट
आणि पत्र तो हातात कसं काय आलं?
ते मी एक माणूस घेऊन आला होता, त्याला मी मागितलं, म्हणलं दे, मी देईन म्हणलं त्याला.
हा
पण मला वाटलं की जाल्याला ही जमीन मिळाली तर जाल्या तिकडे जाईन, माय राहणार नाही मला सोबती इथं, म्हणून मी.
अरे काय विचार करतो, सोबती राहणार नाही काय नाही.
काय विचार भिकार आहे त्याचे, बघितले का? अरे तुला
अरे येड्या, तुझा दोस्त आहे त्यो. हा, तुला बी सुधरावलं ना त्यो.
डेपुटी चुकलं, तुम्ही काहीतरी करा डेपुटी आता, हे त्याला मिळून द्या मला,
अरे मी काय करणार, मला काय, मी काय अधिकारी काय? आणि सोळा दिवस झाले, त्याची तारीख बी होऊन गेली, परवा दिवशी हे झालं तिचं, तारखेला बोललो होतो त्याला.
त्याची परिस्थिती मला बघवा ना डेपुटी आता.
अरे भगवान, आपण तू येड्या माणसा, मित्राचं हे महसूलचं आलेलं, त्याचं आज कल्याण झालं असतं आणि अजून बी होईल. तर अजून आता बघ काय झालंय नेमकं.
नाही करा ना डेपुटी तुम्ही, तुमची ओळखी आहे इकडे, तुम्ही करा त्या गोष्टी
हा
तुम्ही आहे ना एक काम करा, ही नोटीस तुमच्याकडे ठेवा, त्याच्याकडे नका ठेवते नोटीस.
आता.
की मी नाही देणार भाऊ जाल्या म्हणून तुमच्याकडे कसं काय आली?
हो नाही हो
ऐका ऐका ऐका, तुम्ही आहे ना ऑफिस मधून बघा, ती जर त्याच्या नावावर होत असेल तर कल्याण होईल त्याच.
अहो त्याच्या नाव आपण सांगू, मी साहेबाला वगैरे सांगून आपण बघू काय होतंय.
हा,
पण हे मी कसं काय देतो, तूच दे सांग त्याला.
नाही ना, मी मी दिलं तर त्याला काय वाटन डेपुटी आता, उग नको ना.
लाज वाटू राहील त्याला.
बरं चला जाऊ सांगू आपण, चल मी सांगू त्याला.
तू आता केलंय कुठं ना, तुम्ही कुठं नाही कारण आम्हाला आहे नाहीच करायला गाव.
हा ना.
झाल्या पायाला आंबी हळद लावायची ना.
हा लावीन आता, थोडी संपली होती ती आणतो लावीन.
लय दुखतो.
आले डेपुटी.
अरे दवाखान्यात जायचं इकडे पाय घेऊन बसला तुला ना लय आड मोठा बाबा तू कम नाही गेला दवाखान्यात?
डॉक्टर नव्हते तिथे, ते म्हणले मग ये नंतर.
ये मग नंतर गेलाच नाही ना, आम्हाला भात आणतोय. बरं आता आम्ही तिघं जमून आलो तुझ्याकड.
अहो
शामराव कोण एक चूक झाली,
काय?
चुकायच झाली की तुझ्या आईची जमीन होती ना,
हा
तुला आजा वारल्यानंतर ती आता तुझ्या आईच्या नावावर आलेली बघ, तुला मामा नाही.
हा आली. हा
तर आता झालंय काय, ती जमिनीची नोटीस आली, तुपली आई बी गेलेली, मग ती जमीन झाली तुझ्या नावावरती. आता तुला नोटीस आली ती कोर्टाची, तुला माहीतच नाही ना त्या गोष्टी.
हा नाही.
तर आता त्यो श्यामेने काय केलं, ते पत्र तू नव्हता म्हणून त्याच्याकडे घेतलं पोस्टमननी, पण तिने पत्र तुला दिलंच नाही.
हा
तेरा तारीख होऊन गेली कालची, आणि आता गोळा असा झालाय की आता परत पुढच्या तारखेला आपल्याला जावं लागेल.
हा
ओ किती पडती, पण त्याला माफ कर, त्याचा हेतू चांगला होता. त्याला काय वाटलं की बुवा जर माझ्या वाजताला जमीन भेटली, त्याला गाव सोडून इथून ज्याला इथं काय राहतोय आणि मला सोबती राहणार नाही, रोज आम्ही लहानपणापासून एकत्र खेळलेलो, हेतू चांगला होता त्याचा, त्याचा वाईट हेतू नव्हता.
हा
चुकलं राव झाल्या माझ.
त्याला माफ कर.
त्याच्यात काय एवढं डेपुटी, आणि मला तरी करमलं असतं का त्या गावात? हे मी लहान होतो तरी इकडं पळून यायचो, तुमच्याशिवाय कस काय करमन इकडं सगळे मित्र सगळे. नाही मला नसतं करमलं.
बघ किती मोठा मन आहे त्याचं.
जमीन आहे ना कधी ना कधी भेटलीच असते मला, नका काय भेटा ना जमिनीचं तरी काय डेपुटी एवढं.
नाही नाही आपल्या हक्काची बाबा, सोडायची कशाला. देवाने चांगले दिवस झाले तुला. दहा एकर सात आठ एकर जमीन आहे ती, चांग काय तो रानमळा असेल थोडंफार, आणि बाकी खाली चांगली आहे काही बाग आहे, आम्ही गेलो बघितले नाही ना आम्ही.
त्याचे कष्टच पावा ना मला डेपुटी.
हम्म
कामाला जातो त्यात पायाला लागलं, ज्या वेळेला नाही फरसान खातो तो, त्याच्यावर दिवस काढतो. मला लय वाईट वाटलं म्हणून मी तुमच्याकडे आलो.
कसं विसवायला लागेल बघ, त्याला माफ कर, तुला कोणी फितून बितून देईन देईन, पण तसं नाही केलेलं
मग
नाही नाही जाऊ त्याला माफ केलं,
ते श्याम्या ब बोला बाबा तो हा
मी सांगतो,
काय नाही केलं मी माफ त्याला.
माफ केलं ना. हे बघ हे असं मोठं म्हण लागत. तू काय म्हणला श्याम्या मला ज्याला हानी मला कवळलं नाही. अरे तसं काय नसतं, तो काय कायमच हे नसतो.
नाही पण डेपुटी
हा
मनाने चांगलं आहे हा ते.
आता आज तारीख पडली होती कालची आणि हा
परवा तारीख होती तेरा. आता काय कर, परत आपण जाऊ, बघ वकील एखादा लावू आणि ते करून घेऊ.
हा हा
आता तू तुझे भाऊबंद तिकडे आईचे भाऊबंद वगैरे थोडं खोडा घालणारच आहे, पण आपण आमचे आम्ही आहेत ना, तो आबा
पण तुम्ही तो हा
माझ्या ओळखीचे आहेत ना ते.
आहे, मी आहे, श्याम आहे, यांचे जुने लोक ओळखीचे तिथले, माहिती आहे सगळ्याचं.
हा
की दर नोटीस हे ठेवून द्या आता. हा
एवढं काय टेन्शन घेऊ नका तुम्ही बी. बघा म्हणून झालं तर झालं, नाही नाही झालं.
होईल होईल
नाही नाही झालं तर कसं, म्हणजे तो वा हक्काची जमीन आहे ती, तो हक्काची जमीन दुसऱ्याला जाईन का?
मग मग
असं नाही, आम्ही आहे तो त्या पाठीची.
आम्ही आम्ही मिळून देऊ ना तुला जमीन मग.
हा अरे
हा,
अरे तिथं जमिनीत झाली तर काय ते थोडंफार जाऊन येऊन का ना तू जमीन करशील, कामात ताण जाईन नाही, कवर रोज कष्ट करायचे आणि रोज पळापळी करायची. आणि एक हा आणि एक काम कर श्याम, आता त्याला जर चार वाजता दवाखान्यात घेऊन जाय त्याला.
चांगले दिवस येतील तुला.
दवाखान्यात घेऊन जातो ना मी.
हा तसं नको करू, तसं जर पायावर काढला ना तो आता महिनाभर बी नीट नाही व्हायचं.
नाही मी जातो घेऊन.
ते मोडलेलं आहे का काय बघ.
पैसे नाही डेपुटी.
अरे मी आहे ना आता.
जालो मी देईन ना पैसे.
हा
मी कशाला
बरं एक काम कर, त्याला किती खर्च येतो सांग. थोडेफार तो याकडे असेल ते घाल, जर काही फ्रॅक्चर पिक्चर असलं तर आपण घालू.
हा मी हा मी घालतो. हा
मी देऊन टाकीन, मला देणार आहे तू उचल ते
चला जाऊ का मग? हा.
हा हा तू जा पण तू.
कामगार.
हा
मी तुझे पैसे ठेवणार नाही, मला कामगारांनी दिले, मी देऊन टाकीन तुझे पैसे.
झालं, माफ कर बरं का मला, मी मी वाईट मनाने नाही केलं बरं का तुला सांगतो.
ए गप नाटक्या, रडून रडत आहे आपला डाट मोठे नेस.
हा नाही खरंच नाही, नाही ना खरंच नाही,
चल जाऊ दे, चल.
माफ केलं ना मला.
हा चल दवाखान्यात जाऊ.
हळू हळू.